नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 23 नोव्हेंबर, वार आहे shanivar आणि आज आलेली आहे या मार्गशीर्ष महिन्यातील भागवत एकादशी. ही एकादशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहे. त्याचबरोबर या वर्षातील शेवटची एकादशी सुद्धा आहे. यामुळे या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या एकादशीला मोक्षदा एकादशी, मौली एकादशी, त्याचप्रमाणे भागवत एकादशी अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. या एकादशीचं एक विशेष महत्त्व म्हणजे असं आहे की या एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो. त्याचबरोबर आपण काही वाईट कर्म केलेले असेल, काही वाईट पाप आपल्याकडनं झालेले असेल तर त्यातून सुद्धा आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. म्हणून या एकादशीचं व्रत जे आहे ते केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. यामुळे सर्व दुःख, अडचणी, इडापिडा दूर होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे हा उपाय योगायोगाने ही एकादशी शनिवारी आलेली आहे आणि शनिवारच्या दिवशी आपण जेव्हा काही नकारात्मकता, इडापिडा दूर करण्यासाठी काही उपाय करत असतो तर त्या उपायांचा आपल्याला 100 पटीने फळ प्राप्त होत असतं. जर आपल्या घरात एखाद्या व्यक्तीला प्रचंड राग येत असेल, लहान सहान गोष्टींवरनं व्यक्ती भांडत असेल, घरामध्ये तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल, चिडचिड होत असेल, त्याचप्रमाणे लहान मुलं आजारी पडतात, आपली कोणतीही महत्त्वाची कामं ही पूर्ण होत नाही, आपल्याला आपल्या कामामध्ये सतत अडचणी येतात, पती पत्नीमध्ये सतत भांडणं, वाद विवाद, कलह यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या घडतात. याचा सर्व परिणाम म्हणून जर आपल्या घरात पैसा येत असेल तर तो कमी व्हायला लागतो. पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नाही आणि अगदी नको त्या गोष्टींवर वायफळ खर्चसुद्धा आपला होत असतो. तर आपल्याला या शनिवारच्या दिवशी हा एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही आजही करू शकतात किंवा कोणत्याही शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकतात. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त दोनच वस्तू घ्यायच्या आहेत. त्या म्हणजे आपल्याला थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे. खडेमीठ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं.
खडे मिठाचे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी, इडापिडा या दूर होतात. म्हणून आपल्याला चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर तुमच्याकडे बारीक मीठ असेल तर तेही तुम्ही घेतलं तरीही चालेल. जरी आपण स्वयंपाकघरामध्ये खडे मीठ वापरत नसेल परंतु आपल्या घरामध्ये एका काचेच्या बरणीमध्ये खडे मीठ हे आवर्जून नेहमी भरून ठेवावं. त्याचप्रमाणे त्या खडे मिठाचा उपाय जे आहेत, जेव्हा आपण काही विशेष उपाय करतो, जसे की मुलांची नजर काढणं किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकून आंघोळ करतो, त्यावेळी त्या खडे मिठाचा वापर हा नेहमी करावा. तर आपल्याला थोडंसं चिमूटभर मीठ घ्यायचं आहे आणि याचबरोबर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरीची डाळ नाही तर अख्खी जी पिवळी मोहरी असते थोडीशी चिमूटभर ती आपल्याला घ्यायची आहे. आता ही पिवळी मोहरी तुम्हाला कुठे भेटेल, तर ही पिवळी मोहरी तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये भेटून जाईल. पिवळी मोहरीचे जे आहे ते अनेक उपाय आपल्या शास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत. पिवळ्या मोहरीमुळे आपल्या घरातील अनेक दोष हे सुद्धा दूर होतात. यामुळे आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. या दोन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहे आणि यानंतर या दोन वस्तू ज्या आहेत ना, या आपल्याला जर आपल्या घरामध्ये एखादी सतत व्यक्ती आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला 7 वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर घरामध्ये लहान मुलं असेल ते वारंवार किरकिर करतायत, चिडचिड करतायत, मोठेही मुलं असेल त्यांच्याही आयुष्यामध्ये त्यांना अडचणी येत असतील, त्यांचे शिक्षण त्यांची प्रगती होत नसेल तर त्यांच्यावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील इतर काही अडचणी असतील तर आपल्या घरामध्ये भांडणं होत आहेत, मतभेद होत आहेत, पैसा स्थिर राहत नाही, आपल्या घरातून जास्त पैसा खर्च होतो, तर आपल्याला काय करायचं आहे, पिवळी मोहरी घेऊन आपल्या संपूर्ण घरामध्ये प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला घेऊन फिरायची आहे. आणि घेऊन फिरल्यानंतर आपल्याला shreeswamisamarth shreeswamisamarth कंटिन्यू या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ही पिवळी मोहरी घेऊन आपल्या देवघरावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. यानंतर ही मोहरी घेऊन जायचं आहे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती. मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायची आहे आणि ही घेऊन तुम्हाला उतरवल्यानंतर पुन्हा घरामध्ये यायचं नाही. तसंच तुम्हाला बाहेर घेऊन जायची आहे आणि बाहेर घेऊन गेल्यानंतर आपल्या घराचा जो दक्षिण दिशा असते त्या दक्षिण दिशेला आपल्याला फेकून द्यायची आहे. या दक्षिण दिशेला नकारात्मकता दूर करण्यासाठी ही दिशा खूप महत्त्वाची मानली जाते. यामुळे या दिशेला आपल्याला ही पिवळी मोहरी आणि मीठ जे आहे ते फेकायचं आहे. फेकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, कुणाच्या अंगावरती फेकायचं नाही, कुणाच्या घरावरती फेकायचं नाही. टाकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, पुन्हा चिमूटभर पिवळी मोहरी आपल्या हातात घ्यायची आहे. हातात घेतल्यानंतर ना ही पिवळी मोहरी घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर आपल्या एक वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. कालभैरव अष्टक हे स्वामी समर्थांच्या नित्यसेवामध्ये दिलेलं आहे किंवा तुम्ही गुगलवरतीही सर्च करू शकतात. हे कालभैरव अष्टक तुम्हाला एक वेळा किंवा 3 वेळा म्हणायचं आहे आणि ती मोहरी आपल्याला आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडी थोडी टाकायची आहे.
यानंतर ना आपल्या रात्री घरं झाडायचे नाही, सकाळी उठल्यानंतर ना झाडू घ्यायचा आणि ती मोहरी संपूर्ण झाडूने आपल्याला घरं झाडून काढायचे आहेत आणि डस्टबिनमध्ये टाकून द्यायचे आहे. असा हा दोन उपाय तुम्हाला करायचे आहे. जर तुम्हाला हा दुसरा उपाय मी सांगितला की पिवळी मोहरी ही घरामध्ये टाकायचा, हा नाही शक्य झाला तर करू नका, परंतु पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगितला तो आवर्जून करा. दोन्हीही उपाय आपल्या शनिवारी करायचे असतात किंवा जेव्हा विशेष तिथी असते या तिथीवरती हे उपाय करायचे असतात, जेणेकरून या उपायांचा आपल्याला जास्तीत जास्त आणि तुरंत फळ प्राप्त होईल. अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून पहा. योगायोगाने एकादशी आहे, त्याचप्रमाणे ही एकादशी मार्गशीर्ष महिन्यामधली आहे आणि वार shanivar आहे. shanivar हा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दुःख, अडचणी, इडापिडा, बाधा दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. यामुळे तुम्ही हा उपाय संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.